तर एका साईडला पाणी भरायला ठेवले आणि आता हे दुपारसाठी मसूर ठेवले आणि आता मके बॉईल करून ठेवले. काय रे मावळ, मके बॉईल करून ठेवते आहे.
मक्याचा मक्के आणला.
आणि मुलग्याने मके मके घेऊन आला, मके घेऊन आला, मके त्याला आवडतात मके. मावळ.
अरे काय ओरडतो रे?
पाणी जास्त झालं. ए, क्या हुआ माऊ? तर तिकडे ड्रम भरायला ठेवलाय आणि हे बघा, हे मके आणलेले आहे. मडका भरला आहे. अशी गडबड होती माझी सकाळची. आता मडका म्हणजे मडका काय वर्षाचे 12 महिनेच असतात. गेल्या वर्षीच आणलेला मडका आणि आता मडके घ्यायला सुरुवात होतील ना. तर हा माठ त्यांनी मस्त आणलेला, मस्त टिकलाय आणि एका साईडला ठेवून दिला की बरोबर येतं. चला, मके ॲड करते. एकच राहतोय हो मका याच्यात, तीन तरी राहायला पाहिजे ना. चला, तर हे बॉटल भरून ठेवते असे मी, म्हणजे इमर्जन्सी असेल तेव्हा उपयोगी पडतात. पाणी जीवन आहे. सकाळी पाणी आलं की भरायला मजा येते एकदम. आज लेट झालेला आहे. सध्या मी हा शॅम्पू वापरते आणि हा कंडिशनर. तर ही सकाळची अशी आमची गडबड असते. चला, तुटलं. आणि आता हे मी आता हे कर हे टाकल्या. तू कशाला आलाय? माऊला दाखवा. माऊ सगळ्यांचा फेवरेट बनला आजकाल.
अरे, बॅटरी दिसते त्याची.
माऊची बॅटरी दिसते.
कुठं पण ठेवले काय काही होत नाही तो.
तुम्ही साबण संपले आणि आता मी साबण घेऊन जाते. भांडी घासत. हा ये ये, तुझीच कमी आहे, ये. हो, बंद करा ना. ही पिशवी, याच्यातून ते बिस्किट आणलेलं ना ते. त्याच्यानंतर ही पाण्याची बॉटल घेऊन जाते आणि माऊला पण घेऊन जाते. ते ना हो. काय झालं? चल आम्ही येतो जाऊ. म्हणजे बारकं भाव आहे ना, म्हणजे बारकं भाव आहे ना. आज लेट झालं ना, तुला पाणी भरता येत नाही. चल बाय कर सगळ्यांना, बाय कर, बाय बोल, बाय बोल.
ठीक आहे, चला चला, उशीर झाला.
चलो. 50वाला ओढणा, 50वाले ओढणे ते कामाला आले चांगले पण. 50 का माल, 50 का माल. चप्पल पण चांगली टिकली ना माझी ही. मस्त ऊन येते मस्त. अरे बघा मस्त आलं एकदम आज सकाळ सकाळ. तर हे बॉईल केलेले मक्के हे करून दिलेत आता आणि गरम गरमच आहेत आता. तर आता मी शेवग्याची शेंग टाकून याची भाजी बनवते, मसूरची भाजी बनवते. मसूरची भाजी बनवते आता. हे बघा उंबरलेत चांगलं, येईपर्यंत उंबरतात. साधे आणि सिंपल.
मसूरच्या भाजीत कसं मसाला म्हणजे कमीच टाकायचा, कारण त्याला कसं दाटपणा असतो ना मसूरला, नाही टाकला तरी चालतंय, असं काही नाही. मस्त होते मसूरची भाजी, माझ्या मुलांना खूप आवडते. एक दोन शेंग टाकल्यात बारीक, ते पण गावठी शेंग आहेत, त्या आमच्या इथे येतात ना त्यांनी दिलेल्या, दुसरी हिने दिलेली. चला आता हे शिजून घेते. आणि चपाती काय दुकानातूनच आणते मी, एक टाइम भाकरी एक टाइम चपाती, आणि मऊ एकदम चपाती, एक प्युअर गव्हाचं पीठ असतं. तर चला आता ही भाजी बनते इकडे. आणि इथं एक घोट चहाचा आहे सकाळचा कोरा, तो आता घेते मी.